नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहत आहात mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आपण भावनांचे इंद्रधनु अशी सिरीज पाहत आहोत. आपल्या भावना ज्या आहेत त्याची मूळ प्रेरणा आपल्या मेंदूची आहे. मेंदूचे मध्ये दोन मूळ प्रेरणा आहेत. एक म्हणजे आपलं म्हणजे या शरीराचं सातत्य राहणं आवश्यक आहे, म्हणजेच जीव जगला पाहिजे आणि त्याला कोणताही धोका निर्माण झाला की मेंदू प्रतिक्रिया करतो, ज्यामुळे भीती किंवा राग म्हणजेच फाईट ऑर फ्लाईट रिफ्लेक्स किंवा उदासी या भावना निर्माण होतात. मेंदूची ही जशी एक मूळ प्रेरणा आहे की जीव जगला पाहिजे, तसंच वंश सातत्य राहिलं पाहिजे ही देखील मेंदूची एक नैसर्गिक प्रेरणा आहे. आणि या नैसर्गिक प्रेरणेमुळे दोन भावना सर्व प्राण्यांच्या आणि माणसाच्या मनात सुद्धा निर्माण होतात आणि त्या म्हणजे लैंगिक आकर्षण आणि वात्सल्य. या दोन्ही भावना देखील जैविक भावना आहेत, नैसर्गिक भावना आहेत. मात्र या भावना प्रकट होण्यासाठी शरीरामध्ये आवश्यक ते बदल होणं आवश्यक असतं आणि ते बदल तारुण्यामध्ये होतात. तारुण्यामध्ये शरीरामध्ये लैंगिक रसायनं निर्माण होऊ लागतात आणि त्यानंतर मनात या भावना निर्माण होऊ लागतात. माणसामध्ये देखील तो ज्यावेळी पौगंडावस्थेत असतात मुलं, त्यावेळी त्यांच्या मनामध्ये या भावना येऊ लागतात, कारण त्यांच्या शरीरात आता लैंगिक रसायनं निर्माण होत असतात. मात्र काही मुलांना या भावना या खूप घाणेरड्या वाटतात आणि त्याबद्दलच त्यांच्या मनात एक प्रकारचा अपराधी भाव निर्माण होतो की अशा कशा या घाणेरड्या भावना माझ्या मनात निर्माण होत आहेत. तर पौगंडावस्थेत प्रवेश करणाऱ्या सर्व मुलांशी त्यांच्या पालकांनी, मोठ्या माणसांनी, मित्रांनी बोलून त्यांचा हा गैरसमज दूर करायला हवा की अशा भावना मनात येणं हे अतिशय नैसर्गिक आहे, स्वाभाविक आहे, त्यामध्ये कोणताही अपराधी भाव बाळगण्याचं काही कारण नाही. मात्र या ज्या भावना येतात त्या कृतीत आणण्यासारख्या असतातच असं नाही. त्या कृतीत आणण्यासाठी शरीर अजून परिपक्व होणं आवश्यक आहे, मॅच्युअर होणं आवश्यक आहे आणि म्हणून भावनानुसार लगेच कृती करणं योग्य नसतं. याचं भान देखील पौगंडावस्थेत तारुण्यात प्रवेश करणाऱ्या मुलामुलींना देणं आवश्यक आहे. अन्यथा या भावना त्यांच्या मनात काही उत्सुकता निर्माण करत असतात आणि काही वेळा त्याचा दुष्परिणाम किंवा त्यांचं वर्तन हे अन्य छोट्या मुलांशी, त्या छोट्या मुलांच्या शरीराशी ते खेळ खेळतात आणि हे जर टाळायचं असेल तर या पौगंडावस्थेतील मुलांच्या मनातल्या भावनांचा आदर करून भावना आणि कृती यामधला जो फरक आहे त्याचं भान त्यांना विकसित करायला हवा. ज्यावेळी असं लैंगिक आकर्षण आणि त्याचे विचार मनात येतात त्यावेळी मेंदू संशोधनात असं लक्षात आलेलं आहे की आपला जो भावनिक मेंदू आहे तो प्रतिक्रिया करत असतो आणि त्या प्रतिक्रियेमुळेच लैंगिक आकर्षण निर्माण होतं. बहुतांशी माणसांमध्ये भिन्न लैंगिक व्यक्तींबद्दल आकर्षण निर्माण होतं, पण काही माणसांमध्ये त्यांच्या शरीरातल्या हार्मोन्समध्ये किंवा गुणसूत्रामध्ये काही जर बदल असतील तर समलिंगी व्यक्तीविषयी देखील अशा प्रकारचं लैंगिक आकर्षण वाटू शकतं. हे जे आकर्षण आहे आणि त्यानंतरची जी कृती आहे म्हणजे प्रत्यक्ष त्या व्यक्तीशी शारीरिक संबंध, यामध्ये खूप भेद आहे आणि शारीरिक संबंध होण्यासाठी अशा प्रकारच्या भावना निर्माण होणं आवश्यक असलं तरी सुद्धा प्रत्येक वेळी ही भावना ही कृतीत आणण्यासारखी असतेच असं नाही, याचं भान मोठ्या माणसांनी देखील ठेवणं आवश्यक आहे. अन्यथा याच भावना माणसाला पोर्न पाहायला प्रेरित करतात, कारण ज्यावेळी या भावना मनात असतात आणि त्याचा उत्कट बिंदू साधला जातो त्यावेळी शरीरात निर्माण होणाऱ्या संवेदना या खूप सुखदकर, आनंद देणाऱ्या असतात आणि त्याचंच एक प्रकारे व्यसन लागतं. मग काही वेळा हे व्यसन हस्तमैथून मॅस्टरबेशनने जरी भागवता आलं तरी काही वेळा आजच्या आधुनिक काळामध्ये माणसं तंत्रज्ञानाचा उपयोग त्यामध्ये करून घेतात आणि केवळ कल्पनेनं मॅस्टरबेशन न करता काही ना काही व्हिडिओ ते पाहतात. मात्र ही व्हिडिओ पाहण्याची विकृती किंवा सवय काही वेळा एवढी वाढते की आता व्हिडिओ पाहिल्याशिवाय लैंगिक आकर्षण निर्माणच होत नाही. आणि मग असं झालं तर लग्न झाल्यानंतर त्या जोडप्यामध्ये विसंवाद निर्माण होतात. माझ्याकडे काही क्लायंट जोडपी अशी येतात की शृंगार करताना देखील माझा जोडीदार व्हिडिओ पाहत असतो आणि त्या जोडीदाराशी, मग तो स्त्री असू शकतो, पुरुष असू शकतो, ज्यावेळी बोलतो त्यावेळी असं लक्षात येतं की व्हिडिओ पाहिल्याशिवाय त्याच्या मनामध्ये लैंगिक आकर्षण आणि उत्तेजित अवस्था निर्माणच होत नाही. आपण टेक्नॉलॉजीवर किती अवलंबून राहू लागलो आहोत आणि त्याचे गुलाम होऊ लागलो आहोत याचं एक छोटंसं हे उदाहरण आहे. आणि शरीरातली जी ही काही रसायनं आहेत त्यानुसारच मनात या प्रकारच्या भावना ह्या निर्माण होत असतात. 20शी 25शी नंतर सुद्धा अशा भावना निर्माण होत नसतील तर डॉक्टरकडे जाऊन तपासणी करून घ्यायला हवी आणि शरीरातल्या रसायनांमध्ये काही गडबड आहे का, त्या रसायनांवर आता औषधं घेता येऊ शकतात आणि अशी काही गडबड असेल तर ती दूर करता येऊ शकते. मात्र हे लपवून ठेवणं हे योग्य नाही, कारण वंश सातत्य ही सजीवाची नैसर्गिक एक प्रेरणा आहे. तरुण माणसाने हे लक्षात ठेवायला हवं की लैंगिक आकर्षण आणि प्रेम यामध्ये फरक आहे. प्रेम ही उन्नत भावना आहे. प्रेम ही रिॲक्शन म्हणून निर्माण होत नाही. रिॲक्शन म्हणून जे निर्माण होतं ते ती लैंगिक आकर्षणच असतं. त्यामुळे फर्स्ट साईट लव वगैरे जे काही शब्द हे फिल्मी असले तरी देखील ते जे काही लव वाटत असतं ते ते एक प्रकारे लैंगिक आकर्षणच असतं. आणि मग खऱ्या अर्थी प्रेम म्हणजे काय आहे? प्रेम ही अधिक वैचारिक भावना आहे. तो भाव मुद्दाम मनात निर्माण करावा लागतो आणि त्यानुसार कृती करत राहणं आवश्यक असतं. प्रेम म्हणजे ज्याविषयी प्रेम वाटतं आहे त्याच्यासाठी काही ना काही करणं. मग देशप्रेम, देशासाठी काही करणं, तसंच एखाद्या व्यक्तीचं प्रेम, मग त्या व्यक्तीसाठी काही करणं, त्या व्यक्तीची काळजी घेणं, त्या व्यक्तीची जबाबदारी घेणं, त्या व्यक्तीला बरं वाटेल यासाठी काही कृती करणं, त्या व्यक्तीला जे आवडत असेल त्यासाठी काही कृती करणं, हे प्रेम या भावनेशी संबंधित आहे. आणि ज्यावेळी अशी प्रेम ही भावना माणसाच्या मनात असते त्यावेळी त्याच्या भावनिक मेंदूमध्ये कोणतेही सक्रियता दिसत नाही, कारण हा वैचारिक मेंदूमधूनच प्रेम ही भावना निर्माण होत असते. त्यामुळे लैंगिक आकर्षण याला प्रेम समजणं हे चुकीचं आहे. आता तरुणामध्ये जी अशा प्रकारची एक प्यार आणि त्याबद्दलची गाणी असतात, तर ते प्यार, दिल तेरे बिन कहीं लगता नहीं, वक्त गुजरता नहीं, क्या यही प्यार है, असं एक हिंदी गाणं आहे. तर हे जे प्यार हे लैंगिक आकर्षण आहे आणि त्यावेळी अन्य कोणतेही विचार मनात येत नाहीत, केवळ त्याच व्यक्तीचे मनात विचार येत राहतात. हे याला जरी आपण प्यार म्हणत असलो तरी खऱ्या अर्थानं ही जी आपली वंश सातत्याची भावना आहे त्या भावनेतून शरीरात आणि मनात जे काही निर्माण होतात त्याचं हे फळ आहे. लैंगिक आकर्षण आणि प्रेम यामध्ये आपल्याला अंतर करायला हवं. प्रेम हे नेहमीच मनात निर्माण होईलच असं नाही. प्रेम ही कृती आहे. मुद्दाम विचार करून हा प्रेम ही भावना मनात ठेवावी लागते. आणि ह्या प्रेमाची अधिक उन्नत अवस्था म्हणजे निरपेक्ष प्रेम, की ज्यामध्ये दुसऱ्या व्यक्तीनं माझ्यासाठी काही करावं अशी अपेक्षाच नसते आणि त्यामुळे वन सायडेड लव आणि त्यामधून होणारे हल्ले वगैरे, हे वन सायडेड लव हा शब्दच चुकीचा आहे. लव हे नेहमी वन सायडेडच असतं. दुसऱ्यानं माझ्यासाठी काहीही केलं नाही, मी जे काही कृती करतोय त्याला काहीही प्रतिसाद दिला नाही, अनुकूल प्रतिसाद दिला नाही, तरी देखील माझ्या मनात जी भावना असते की त्या व्यक्तीचं भलं होवो, ती व्यक्ती निरोगी राहो, ही भावना ही प्रेम आहे. आणि ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला तो जे काही करतो आहे, तो आकर्षण व्यक्त करतो आहे, प्रेम व्यक्त करतो आहे आणि प्रतिसाद मिळत नाही, त्यावेळी जो राग येतो तर ते खरं प्रेम नाही, ते लैंगिक आकर्षण आहे. आणि माझ्या मनासारखं घडलं नाही की राग येतो आणि त्या रागाच्या भरात काही ना काही भयानक कृतीसुद्धा होत असते. तरुण मुलांनी हे समजून घ्यायला हवं की हे जे प्रेम आहे हे असं कोणताही राग आणू देत नाही. त्यासाठी आधी स्वतःवर प्रेम करायला शिकायला हवं, म्हणजे मग इतर माझ्यावर प्रेम करत नाही आणि त्यामुळे मला एकाकीपणा वाटतो असं जे तरुण मुलांमध्ये वाटतं ते हळूहळू कमी होईल. प्रेम स्वतःवर करायला हवं. लैंगिक आकर्षण मात्र दुसऱ्या व्यक्तीचं वाटत असतं आणि असं लैंगिक आकर्षण वाटणं हे पूर्णतः नैसर्गिक आहे, स्वाभाविक आहे. मात्र त्यानुसार कृती करणं हे मात्र प्रत्येक वेळी योग्य असतंच असं नाही. कृतीसाठी योग्य वेळ निवडावी लागते, योग्य वयात अशी कृती करणं हे योग्य ठरतं. अन्यथा या तथाकथित लैंगिक आकर्षणामुळे माणूस सैराट होतो आणि त्याचा पूर्ण विकास होण्याच्या आधीच तो पळून जातो, लग्न करतो आणि मग त्याचं आयुष्य जे अधिक चांगलं होऊ शकलं असतं ते होत नाही. ते जर टाळायचं असेल तर लैंगिक आकर्षण आणि प्रेम यातला फरक आपण सर्वांनी लक्षात घ्यायला हवा.